नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली दहा हजार पस्तीस क्विंटल किमान दर आहे नऊशे दर आहे चौदाशे सर्वसाधारण अंदर आहे अकराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आळे आळेफाटा अवकाली आहे सात हजार चौदा क्विंटल किमान दर आहे नऊशे कमाल दर आहे सतराशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली आहे चार हजार सहाशे पस्तीस क्विंटल दर आहे शंभर कमाल दर आहे एकवीसशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे अवकालेली आहे दहा हजार पाचशे क्विंटल दर आहे तीनशे दर आहे बाराशे बहात्तर सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये